मित्रांनो, आता मी आलो सायलेत्तेची इथं. सायलेत्ते सायलेत्तेचं घर बघा. भाऊने एवढे ट्रॉफी जिंकवले भाऊच्या घर.
ना?
गाडी बघितली का मनीष का? कशी आहे? नाद नाही ना. आमची गाडी आहे वृंदाई.
दोन ते तीन फुलवाले पाकिट सगळे दहा हजार रुपयाला भेटायचे. आपले भुईचक्कर आणि पाऊस पाच पाच घ्यायचे. पाच रुपये दावीतला भुईचक्कर, पाच रुपये पाऊस होता. हा नाक छाप छापवाल्या त्या त्या जाम चालायच्या नाक छाप छापवाल्या.
त्या पहिले चालतं नाक जाम चाललं.
हा अजून आपटी बॉम्ब, आपटी बॉम्ब ते भेटायचे आणि सुपली बॉम्बचे पाच
अहो पप्पा, आता महागाई वाढले.
पाच सुपली बॉम्ब विचार कर. आणि रॉकेट एक
तुला पाच रुपयाला होते, आमच्या आमच्या तीस
तू किती घेतलं पाटक?
आणि फटाके वाजवतच नाही.
पन्नास रुपयाला असते.
रॉकेट विकेट नाही टॉपच
आमच्याकडे पन्नास झाले.
रॉकेट का अजून एवढं
पन्नास पण झाले, शंभर रुपये आता झाले प्रत्येक
सुटली हो मी ते माझं.
माझी बाजू फटाके वाजवते नाही का नाही वाजवते?
पॅकेट. फटाके वाजवायचे नाही, प्रदूषण टाळायचं नाही.
हा.
काय असेल ते घरात कडी लावून घरात वाजवायचं.
अगो वाव.
आपण आपण तुमच्याकडे घेऊ ना आता का घरात फटाके वाजव.
हा, चालेल चालेल चालेल.
फटाके वाजवणे.
आणि दिवाळी जाऊन ब्लॉग नाही आला आपला, त्यामुळे कारण की इथं नव्हता आला, आलेला म्हणजे लक्ष्मीपूजेला मी काही शूट नाही केला त्या दिवशी म्हणून. काय बघते रे?
पाऊस आला, एक चक्र आला म्हणजे पाऊस
अरे फटाके घ्यायचे असतात रे थोडे तरी, दिवाळी करायची.
तो आता नवीन आला ड्रोन बॉम्ब, तो मस्त आहे.
दिवाळी का साजरी करतात माहिती ना? दिवाळी का साजरी करतात
आता आता
माहिती आहे ना.
का?
चावी घेतली मग तुमच्या. बघ बाबा, बघ स्कूटी चावी ह्याच्याकडे
मला सर्व जास्त जात नाही.
आयटम पण आहे ना, तो गाडी फिरतोय तो पण मोठा मुसळा
घे. ए, ती बस स्कूटी घेऊन चालला बघ तो वृंदा, स्कूटी घेऊन चालला तो बघ, तो बघ गेला बघ, गेला बघ, हे बघ गेला बघ.
गेला गाडी घेऊन.
आर्यन काका,
ए, मी जाऊ घेऊन गाडी. ए रुंदा, मी जाऊ दे, मी गाडी घेऊन जाऊ का?
आर्यन काका आपला, अरे आपला आर्यन काका गेला बघ, गाडी घेऊन गेला बघ. ती बघ गेला गाडी घेऊन तो बघ गेला तो बघ तिकडं. आता आम्ही आत्ता जिथून आलोय लोधिवलीला. महेश काका
आता आरती झाली गणपतीची, आता देवीची आरती आहे.
विसर्जन विसर्जन.
हा विसर्जन आता.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
आता गणपती
इकडं आपली गाडी. काय झाला?
ही माती ना.
आरती आहे. अरे ते मॅकेनिक अरे गाडी वाजव ना ते.
आता आम्ही आलोय लोधिवलीला. पण आत्ता जिथून जायचे भाऊबीज करायला. चला.
आता गणपतीची आरती झाली, देवीची आरती पण झाली, आता जाऊया आपण.
हा देवीची आरती, गणपतीची आरती. कुठं कुठं चाललाय कुठं तू?
आता भाऊबीजची आरती करून घेऊ.
भाऊबीजची आरती, भाऊबीजची आरती. चला भाऊबीजच्या आरतीला चला. आरती मला सुख करता तुका करता भाऊबीज.
उठाले रे देवा, उठाले रे बाबा, मुझे अमीर को नहीं रे, ये दो गरीबों को उठा ले.
लोधिवलीला किल्ला बघ असला भारी गेलाय, एक नंबर.
तुम्ही किल्ला बघितला असेल, कसला भारी बनलाय. तर आता मी लोधील. तर मित्रांनो, तर आता मी चाललोय खाली शर्मिला आत्याकडं. कुठं काढायचेत का अजून? मग गाड्या बघितलेत. हे बघा आपली गाडी, हे बघा निघाली. काय, आता आम्ही चाललोय आत्याकडं.
आणि असं मी तुझं पायऱ्या नाही.
इकडं मनीष काका वगैरे चकडा बघा ना, आज एकच बैलगाडा शर्यत. आपली गाडी आली पण मित्रांनो, ब्रँडेड ब्रँड. मित्रांनो, आता मी निघालो आत्याच्या इथून, चाललोय घरी. चला आपण जाऊया. हे मित्रांनो, घरी म्हणजे आता मी चाललोय इथं पप्पांसोबत शिरवलीला आणि मनीष काका चाललोय घरी आपल्या चिंचोलीला. मनीष काका.
चिंचला चाललंय आता मी, तिथं चिंचला जाईन, झालं चिरून आंब्याचं तुम्हाला.
Okay okay. मित्रांनो, आता मनीष काय घरी पण आले आपला इकडं.
चालले बाबा जायचे. मग आई गेलो आलो भेटून.
काय
साडी घातली नाही काय?
साडी साडी घातली आता आम्ही लोकांनी घालवलं इकडं.
हा काय, नमो हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
नाही ग, तुझा घाला ना. तुझा मागे कर, फुल टाईट पकड पकड.
हे काय नाही होणार का? झाड आहे काय बरोबर होतोय.
पोटाचा एक घर वाढला, तुला काय करते?
चला, ब्लॉग आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करून. Bye bye.